कापूस विक्रीचे पैसे घेऊन जाणाऱ्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला रस्त्यात पैसे लुटल्याचा गुन्हा मोहाडी पोलिसांनी उघडकीस आणला असून या प्रकरणी दोघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून लुटलेले सात लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे पंच्याऐंशी रुपये हस्तगत करत दोघांना गजाआड करण्यात आलंय. सदरचा गुन्हा मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पथकानं उघडकीस आणल्यानं वरिष्ठांनी मोहाडी पोलिसांचं कौतुकही केलंय. बंटी शांताराम आहिरे, रवींद्र राजेंद्र वाघ दोघेही राहणार मोहाडी उपनगर धुळे असं ताब्यात घेण्यात आलेल्या संशयित आरोपींचं नाव असून गुन्ह्यात सहभागी असलेला एका साथीदाराचा शोध मोहाडी पोलीस करतायत. विशेष पथकाच्या माध्यमातून मोहाडी पोलिसांनी हा गुन्हा उघडकीस केलाय. सदरच्या आरोपींनी आणखी कुठे रस्ता लुटीचे गुन्हे केले आहेत का याचा तपास पोलिसांकडून केला जातोय.
मोहाडी पोलीस स्टेशन येथे नऊ जानेवारीला कापसाचे पैसे घेऊन फिर्यादी आणि त्याचा एक मित्र जात होता, तर लळिंग किल्ल्याच्या इथे त्यांना काही लोकांनी अडवून त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून दुखापत करून त्यांच्याकडचे एकूण तेरा लाख पंधरा हजार रुपये कॅश अशी त्यांनी ओरबाडून आणि रॉबरी करून नेली होती. पी आय मोहाडी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने अतिशय मेहनतीने हा गुन्हा डिटेक्ट केला आहे. त्याच्यामध्ये युनिकॉर्न मोटरसायकल वापरलेली होती. त्याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत तीन लोकांना अटक केलेली आहे. आज त्याच्यापैकी बंटी शांताराम अहिरे, मोहाडी नगर उपनगर धुळे आणि रवींद्र राजेंद्र वाघ, उपनगर धुळे या दोघांना अटक केली आहे आणि त्यांच्याकडनं आपण तब्बल सात लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये आपण रिकवर देखील केलेले आहे. आपण एकदा पुन्हा एकदा सगळ्यांना असं अपील करत आहोत की कोणत्याही प्रकारे कापसाचा किंवा इतर पैसा असा मोठ्या प्रमाणात कॅशने घेऊन जाऊ नये आणि त्याची जी मुवमेंट आहे ती देखील कोणाला डिस्क्लोज करू नये.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक संदीप काळे, चेतन मुंडे, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक नितीन करंडे, पोलीस हवालदार संदीप कदम, किरण कोठावदे, सचिन वाघ, पंकज चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल मनीष सोनगिरे, मुकेश मोरे, प्रकाश जाधव, बापूजी पाटील, चालक पोलीस हवालदार शशिकांत वारके आदींनी केली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.